चे चेअरमन भरतभाऊ चांबले साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष माननीय बालाजीरावजी भोसले साहेब, कार्यकारी अध्यक्ष वसंतरावजी पाटील साहेब, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते प्राध्यापक शिवाजीरावजी देवनाळे सर,
असं का? बर बर बर.
या गावचे उपसरपंच आणि पॅनल प्रमुख माझे स्नेही मित्र रत्नाकर बिरादारजी, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन माझे स्नेही मित्र शिवशंकर पांडेजी, अवलकोंडा केंद्र प्रमुख अविनाश भोसलेजी, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सरचिटणीस बाबूराव आंबेगावेजी, आपल्या गावचे पोलीस पाटील राजारामजी राठोड, तंटामुक्तीचे अध्यक्ष संजयजी पाटील, शालेय समितीचे अध्यक्ष काजी मुनेर, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक राजकुमार रोडेवाडजी, जयसिंग कोकाटेजी, बालाजी गडलेजी, सुरेश पटवारीजी, सुनील पटवारीजी, पांडुरंग बिरादारजी, माझे मित्र, एक अभ्यासू शेतकरी नेता म्हणून ज्याची ओळख आहे ते बाळासाहेब नावाडेजी, राजू वाघेजी, सूत्रसंचालन करणारे माझे स्नेही मित्र श्रीकांत मुंडेजी, अतिशय अभ्यासपूर्ण शाळेच्या मुख्याध्यापकाने ज्यांचं भाषण आपण ऐकलं ते माझ्या भगिनी मंगलाताई मसलगे, मनोहर बिरादारजी, मुरगा पवार शिवलिंग, धनराज मोरखंडेजी, उमेदचे तालुका समन्वयक श्रीकांत श्रीमंगले, निवृत्त मुख्याध्यापक माधव पाटील, ग्रामपंचायतच्या उपसरपंच माझ्या भगिनी प्रतिभाताई पांडे, या गावच्या CRP शुभांगीताई पाटील, ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी चंद्रशेखर बिडवाई, पंढरीनाथ मुंडेजी, शिवा कपाळेजी, सुरेबान खराबे, जैन काकडे, रामेश्वर खराबे, अनिल पटवारीजी, व्यंकट पाटील, बाबुराव केंद्रे साहेब, बाबुराव बिरादार, शिवराज बिरादार, सचिन मुंडे, केशव खराबे, मन्मथ बिरादार, सुरेश राठोड, राजकुमार पांडे, लक्ष्मणराव नागरगोजे, निळकंठ खंडले, रमाकांत बिरादार, प्रल्हाद नागरगोजे, सुमनताई काकडे, मुद्रिकाताई गुट्टे, नागराबाई गायकवाड माजी सरपंच, संगीताताई बिरादार, सरोजाताई काकडे, भारतबाई काकडे आणि उपस्थित जिल्हा परिषद शाळा पिंपरीचे सर्व शिक्षक, कर्मचारी, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, पिंपरी गावचे आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व नागरिक, माझे अतिशय प्रिय असलेले सर्व विद्यार्थी, बंधू भगिनीनो, पत्रकार बांधवानो, आता फटाक्या वाजल्याशिवाय मी माझं भाषण करणार नाही. आता रत्नाकरने किती कितीच्या फटाके लावल्यात मला माहीत नाही.
बंद करायला ते.
आपण भाषण करतील तेव्हा फटाके वाजतील.
तुमचा निधी बी संपणार आणि फटाके बी संपणार.
आता ते बंद करायला लावा.
आता लावलेला आहे ते, पेटलेला आहे ते.
तरी एक जण जावा बाहेर जा.
सर्वप्रथम मी
दुसरं लावणे म्हणजे बरं अजून.
कालपासून
आता वाजू नको.
दीपावलीची सुरुवात झाली, म्हणून या भागाचा आमदार, तुमचा लोकसेवक, तुमच्या कुटुंबातला सदस्य या नात्यानं दीपावलीच्या सर्व माझ्या बांधवांना, माझ्या भगिनींना, माझ्या प्रिय प्रिय बालकांना मी मनापासून, अंतकरणापासून, हृदयापासून दीपावलीच्या लाख लाख या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा या ठिकाणी मी देतो. आणि खरंच इथले जे मुख्याध्यापक आहेत राजकुमार रोडेवाडजी आणि मंगलाताई, तुम्ही अतिशय गुणवान विद्यार्थी तुमच्या या शाळेमधून आपण तयार केलात, कर्तृत्वान तयार केलात. आज मी त्यांचं स्वागत गीत ऐकलं, मन भारावून गेलं. खरंच योग्य शिक्षा, योग्य शिक्षण, ज्ञान देण्याचं योग्य सांस्कृतिक कार्यक्रम आपण चांगल्या पद्धतीने राबवलात, त्याबद्दल तुमचंही कौतुक आणि माझ्या विद्यार्थ्यांचं सुद्धा मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन सुद्धा या ठिकाणी मी करतो. आणि आज रत्नाकर बिरादार माझे मित्र आणि त्यांचे सर्व टीम आणि शिवशंकर पांडे साहेब चेअरमॅन आणि त्यांची सर्व टीम यांनी मला जो महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाला, तो पुरस्कार संबंध मतदारसंघाला मिळालेला आहे. त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही जे माझा सत्कार केलात त्याबद्दल मी त्या दोघांचे आणि गावकऱ्यांचे सुद्धा पहिल्यांदा मनापासून परत एकदा मी अंतकरणापासून आभार सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो. मित्रांनो, बरंच काही बोलण्यासारखं आहे, पण मी तुमची दिलगिरी सुद्धा या ठिकाणी व्यक्त करणार आहे. पहिल्यांदा सकाळी 11चा कार्यक्रम होता, नंतर मी त्यांना सांगितलं 1 वाजताचा कार्यक्रम करा आणि मी आलो 3:30ला, म्हणजे 4ला, म्हणजे एवढा वेळ झाला ते कशामुळं तेही तुम्हाला सांगितलं पाहिजे. आणि म्हणून उशिरा आल्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण अतिशय महत्वाच्या कार्यक्रमामध्ये मी उदगीरमध्ये उदयगिरी लायन्स क्लबच्या हॉलमध्ये त्या ठिकाणी होतो, ज्या गेल्या 2 महिन्यापासून उदगीर आणि जळकोट मतदारसंघामध्ये प्रचंड मोठी अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये माझ्या शेतकरी बांधवांचं प्रचंड नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. पिकांचं तर नुकसान झालेलंच आहे, पण मनुष्याची हानी त्या ठिकाणी झाली, पशुधनाची त्या ठिकाणी हानी झालेली आहे. अनेक लोक पुरामध्ये वाहून गेले, कोणी माझ्या शेतीचं नुकसान झालंय, मी आता कर्जबाजारी झालो म्हणून त्या कर्जबाजाराला कंटाळून कुणी आत्महत्या केली आणि म्हणून त्यांची दीपावली गोड झाली पाहिजे. त्यांना राज्य शासनाच्या वतीनं आपण तर मदत दिलीच, पण सामाजिक संस्थेच्या मार्फत प्रयत्न करून आपण त्यांना मदत करायला पाहिजे हे भावना ठेवून 60 लक्ष रुपये आज आपण त्या शेतकरी बांधवाला वाटप करण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी होता. जो व्यक्ती मृत्युमुखी पडलाय त्या प्रत्येक व्यक्तीला राज्य 4 लक्ष रुपये आपण मदत केली आणि आपण अभय भुतडा फाउंडेशनच्या माध्यमातून सुद्धा 4 लक्ष रुपये देण्याचं काम आज आपण त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. ज्या व्यक्तीच्या घरातली पशुधन दगावलंय त्या पशुधनाला सुद्धा राज्य शासनाच्या वतीनं 37,500 रुपये आपण निधी त्यांना त्या ठिकाणी दिला. आज त्यांना परत 37,500 रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी माझ्या शेतकरी बांधवाला त्या ठिकाणी दिला. जवळजवळ 60 लक्ष रुपये आज माझ्या शेतकरी कुटुंबातल्या सर्व लाभार्थ्याला देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, अतिवृष्टीमध्ये आपल्या सगळ्यांचंच प्रचंड नुकसान झालंय. त्याचा पहिला हप्ता 8,500 2 हेक्टरचा त्या ठिकाणी तुमच्या खात्यावरती आलेला आहे. पण आम्ही मुख्यमंत्र्यांकडे जाणूनपूर्वक मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी भेट घेऊन 2 हेक्टरची मर्यादा 3 हेक्टरपर्यंत त्या ठिकाणी करा आणि माझ्या शेतकरी बांधवाला प्रचंड मोठी मदत त्या ठिकाणी केली पाहिजे अशी भावना आम्ही त्या ठिकाणी व्यक्त केली. जवळजवळ या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष असे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांनी 32,000 कोटीचं शेतकऱ्यांसाठी पॅकेज त्या ठिकाणी जाहीर केलं. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खंडून गेल्यात आता त्याला हेक्टरी 3.5 लाख रुपये मिळणार आहेत. ज्या शेतकऱ्याच्या विहिरी बुजल्यात त्या शेतकऱ्याला 30 ते 35 हजार ते 40 हजार रुपये त्याला दुरुस्त करण्याकरता त्या ठिकाणी आपल्याला भेटणार आहेत. आणि हेक्टरी 3 हेक्टरची मर्यादेप्रमाणे आता दुसरा हप्ता सप्टेंबरचा आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे आणि ते लवकरच त्या ठिकाणी मिळेल असाही शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी तुम्हाला देतो. आज खरंच रत्नाकरजी, मला तुमचा अभिमान वाटतो.
आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास 99% गावामध्ये आपले सरपंच आहेत, आपल्या विचाराचे सरपंच आहेत, आपल्या विचाराचे पांडेसाहेब चेअरमन त्या ठिकाणी आहेत. पण बोटावर मोजणे इतके सरपंच अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी करतायत. मी आवर्जून अनेक भाषणामध्ये सांगत असतो, बालाजीराव भोसले असतील, खूप चांगल्या पद्धतीनं काम त्यांनी हंडरगुळीमध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. वसंतराव पाटील असतील, शंभू अतिशय चांगल्या पद्धतीनं मायक्रो प्लॅनिंग करून गरीब माणसाला कशा पद्धतीने मदत होईल हे बघण्याचं काम वसंतराव पाटील साहेबांनी त्या ठिकाणी केले. आणि तिसरे माझा रत्नाकर बिराजदार त्या ठिकाणी आहे. तुम्हाला सांगतो, आज इथं आल्यानंतर डोळ्याचं पारणं फिडावं असं काम तुम्ही या गावामध्ये त्या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. माझी भगिनी मंगलाताई मसलगेताईंनी सांगितलं, अभिमानानं सांगितलं, मलाही कौतुक वाटलं ही शाळा बघून की माझ्या विद्यार्थ्याला चांगल्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर उभा करून देणं मुख्याध्यापकाचं, शिक्षण अधिकाऱ्याचं, शिवोचं आणि आमदार म्हणून माझं सुद्धा त्या ठिकाणचं कर्तव्य आहे. पण इथं बघितल्यानंतर खूप चांगल्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही त्या ठिकाणी उभा करून त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून निटोरे साहेब सातत्याने सांगतात की गावचा करता, गावचा सरपंच, गावचा पॅनल प्रमुख जर चांगला असेल तर ते गाव चांगल्या पद्धतीच्या गावामध्ये विकास होतो. आमदार जर योग्य असेल तर तालुक्याचा विकास होत असतो, खासदार जर योग्य असेल तर जिल्ह्याचा विकास होत असतो, राज्याचा मुख्यमंत्री जर कर्तृत्ववान असेल तर त्या राज्याचा प्रचंड मोठा विकास आणि राज्य प्रगतीपथावर त्या ठिकाणी जात असतं. आणि म्हणून तुम्ही गावातले प्रमुख आहात आणि गावात तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीचे कामं करून एक तालुक्यामध्ये आदर्श निर्माण करण्याचं काम रत्नाकर बिराजदार साहेब आणि तुमच्या सर्व टीमनं त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून या भागाचा आमदार म्हणून मनापासून तुमचं अभिनंदन आणि कौतुक त्या ठिकाणी मी करतो. आज तुम्हाला आम्हाला वाजत गाजत दीपावलीच्या फटाक्या वाजवीत आमचं मोठा हार घालून आमचं स्वागत तुम्ही त्या ठिकाणी केलं. केलेल्या विकास कामाची माहिती सर्व जनतेला त्या ठिकाणी दिली. राहिलेल्या कामाची यादी तुम्ही त्या ठिकाणी वाचून दाखवली. म्हणजे कर्तृत्ववान व्यक्तीचं हे लक्षण आहे.
मी जर राज्य सरकारकडं सातत्यानं पाठपुरावा केला नसतो, मी जर राज्यामध्ये मंत्री नसतो तर 7,000-7,500 कोटीचे कामं आपल्या मतदारसंघात येऊ शकले नसते. आणि त्याच पद्धतीनं रत्नाकर बिरादारजी या गावामध्ये काम करण्याकरता, पांडेजी काम करण्याकरता सातत्यानं माझा पिछा त्या ठिकाणी सोडत नाही. कुठेही कार्यक्रम असू द्या, तिथं हजर असतात, दोन शब्द माझ्याविषयी चांगले बोलतात, लगेच कागद पुढे करतात. पण गावच्या विकासासाठी, जनतेच्या कल्याणासाठी त्यांची ही तळमळ त्या ठिकाणची असती. आणि आता सुद्धा एक निमित्त महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाला, पण त्यांना गावात नेऊन दाखवायचं होतं की भाऊ आम्ही हे काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आम्ही जो निधी देतो, आम्ही जो यांचे प्रस्ताव मंजूर करतो ते योग्य पद्धतीने होतात का नाही होतात हे सुद्धा बघण्याचं काम आमचं त्या ठिकाणचं असतं. पण मला खरंच गर्व, अभिमान वाटला, अतिशय चांगल्या पद्धतीचे कामं आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या गावामध्ये आपण त्या ठिकाणी करून दाखवलात. जसं माझ्यावरती विधानसभेला सुद्धा प्रचंड मोठं प्रेम केलं तुम्ही, अख्ख्या गावाने 90% मतदान मला करून लातूर जिल्ह्यामध्ये एक रेकॉर्ड करण्याचं काम तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून मी माझ्या जीवात जीव असेपर्यंत या मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकाला त्यांच्या सूचनेचं पालन करेन, हा शब्द, हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी तुम्हाला देतो. खरं तर निटोरे साहेब, रत्नाकरजींनी जे काही मतदारसंघामध्ये मोठे मोठे विकासाचे कामं या ठिकाणी झालेले आहेत त्यांनी त्या ठिकाणी सांगितले, म्हणून त्याच्यावरती मी अधिकचं भाष्य काय या ठिकाणी मी करणार नाही. माझे बांधव, माझ्या भगिनी, माझ्या आया मला या ठिकाणी भेटल्या, ते म्हणजे मी आहे, मी म्हणजे ते आहेत. त्या ठिकाणी त्यांना गर्व वाटला पाहिजे, त्यांना अभिमान वाटला पाहिजे की आपल्या उदगीरचं नाव भारतातच नाही तर जगामध्ये त्या ठिकाणी गेलेलं आहे. जसं उदयगिरी बाबाचा किल्ला म्हणलं की पानिपतची लढाई उदगीरमध्ये सुरुवात झाली, एक इतिहास आहे. हावगीस्वामीचा मठाचा इतिहास आहे, सदरुद्दीन खाजा बादशाचा इतिहास आहे. तसं आता माझ्या बांधवाला मला सांगायचं आहे की विश्वशांती बुद्धविहार सुद्धा जगामध्ये कुठं आहे असं जर म्हणलं तर ते उदगीरमध्ये आहे असं म्हणतात.
म्हणून माझ्या बांधवाला सुद्धा वाटतं की आता उदगीरमध्ये झालंय, जळकोटमध्ये झालंय, अनेक गावामध्ये त्या ठिकाणी व्हायला लागले आणि माझ्या पिंपरी गावात सुद्धा त्या ठिकाणी झाला पाहिजे, हे त्यांची भूमिका आहे. म्हणून रत्नाकर जे आपण 15 लक्ष रुपये त्याकरता आपण त्याला मंजुरी त्या ठिकाणी दिली होती, त्याची वर्क ऑर्डर सुद्धा झाली होती. काही टेक्निकल गोष्टीमुळं त्या ठिकाणी राहून गेलेलं आहे. माझ्याकडून नाही, तुमच्याकडून नाही, त्यांना गावकऱ्यांना माहिती आहे, समाज बांधवालाही माहिती आहे आणि जे आता मला भेटले त्यांना सुद्धा त्या ठिकाणी माहिती आहे. जे समाज बांधव, जे जनता मला सांगत असती त्या जनतेचं आदर करून तिथं निधी मंजूर करून करण्याचं काम मी त्या ठिकाणी करत असतो. पण निधी मागतानाच आपण व्यवस्थित जर प्रस्ताव माझ्याकडे आपण जर दिलात तर नक्कीच भविष्यामध्ये ते करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. 30 तारखेला या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मराठवाड्यामध्ये सगळ्यात मोठा पुतळा आपण उदगीरला उभा केलेला आहे. त्याचा लोकार्पण सोहळा 30 तारखेला त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून सर्व समाज बांधवांनी आणि सर्व पंचक्रोशीतील जनतेने तिथं 200 कोटीचं गव्हाण टू चाकूरचा सिमेंट रस्त्याचं भूमिपूजन होणार आहे. तिथं बुद्ध गार्डनमध्ये आपण अनेक चांगल्या गोष्टी आपल्याला करायच्यात, त्याचं 13 कोटी रुपयाचं भूमिपूजन त्या ठिकाणी होणार आहे. आपण शरदचंद्रजी पवार साहेबांनी आपल्याला जे मदत केली, पहिल्यांदा राज्यमंत्री केलं आणि आमदार करण्याचं काम केलं, त्यांच्या नावानं धर्मशाळा आपण उभा केली आहे, त्यांचं सुद्धा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी होणार आहे. अशा विविध विकास कामाचं लोकार्पण सोहळा 30 तारखेला त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून आपण 4 वाजता रत्नाकरजी सर्व समाज बांधवांना घेऊन 25 ते 30 हजार लोक, जसा राष्ट्रपती महोदयाचा कार्यक्रम झाला, जसा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं, जसा अजितदादा पवार साहेबांचा महिलांचा संवादाचा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला, त्याच पद्धतीचा कार्यक्रम 30 तारखेचा त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून त्याही कार्यक्रमाला आपण जाहीर निमंत्रण देण्याचं काम माझ्या वतीने मी त्या ठिकाणी करतोय आणि आपण येण्याचं आपण त्या ठिकाणी.